पुढे काय त्या बाबतीमध्ये आमदार महेंद्र थोरे साहेबांच्या माध्यमातून संघर्ष समितीची बैठक मुख्यमंत्री साहेबांच्या दालनामध्ये झालेली आहे परंतु त्याच्यामध्ये कोर्टामध्ये सुद्धा तो स्टे आहे मागच्याच पंधरवड्यामध्ये खासदार दादा पाटलांबरोबर संघर्ष समीचे पदाधिकारी त्यामध्ये या ठिकाणी उपस्थित रमेश कदम आहेत परत त्या बाबतीमध्ये आता सुद्धा पुढे पाच लाखाचा पूर्वी एक लाखाचा जो विमा होता आता जो पाच लाखापर्यंत झालेला आहे धैर्यशील दादांवरून आम्ही चर्चा केली खातेदार त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत हजारापासून पाच लाखापर्यंत ठेवीदार त्याच्यानंतर मोठे ठेवीदार यांची आम्ही आता संख्या काढायला दिलेली आहे आणि आम्हाला आता त्यांना विचारायचं आहे की विमा पाच लाखाचं जे कवच आहे ते स्वीकारल्यानंतर जी, जी पुढची रक्कम आहे ती मिळणार नाही म्हणजे एखाद्या जे दोन कोटी आहेत तीन कोटी आहेत किंवा पंचवीस लाख आहेत नुसार घ्यायची का नाही घ्यायची की बँकेची प्रॉपर्टी एकूण सगळ्यात शेवेदारांना पैसे द्यायचे तर दादा धैनशील दादांच्या नेतृत्वाखाली कर्जाची संघर्ष समिती या निवडणुकीच्या नंतर आम्ही एकत्र बसून यामध्ये केंद्रामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हस्तक्षेप करून संघर्ष समितीचे कर्जचे पदाधिकारी सुद्धा देशाचे गृहमंत्री अमित शहा बरोबर सुद्धा त्यांची बैठक झालेली आहे परंतु देशामध्ये सत्ता राज्यामध्ये सत्ता आणि तो आम्ही हा लवकरच तिला सोडवण्याचा आम्ही प्रयत्न समितीचे अध्यक्ष

तर तो पैसे मिळाला तर प्रॉब्लेम येऊ शकतो परंतु आमचं म्हणणं असं आहे की ज्यांच्या ठेवीदारांचे जेवढे पैसे आहेत त्या पैशाच्या पण पेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी एकूण ठेवीदारांचे सकड असलेले पैसे कसे मिळतील हाच आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे आपण केलं तर खोपोलीमध्ये आपण आंदोलना सगळं गेला येता आपण उमेदवारचे काय आरोप करता येत नाही आरपण तर त्यानं का काय द्या विचार एरिया चौदा वर्षाचा अनुवास आहे खिरेदारांचा शंभर टक्के त्या संघर्ष समितीमध्ये बनले आहे हनुमाननी आता मुख्य आमदार साहेबांची मीटिंग बोलली होती आमचे गोख्यदी बराच त्यावरती मको केलेला आहे परंतु नक्कीच तो मार्ग निघणार आहे तो होता त्यांनी जो प्रश्न विचारला पाहिजे यांनी तो योग्य होता गं व त्यावेळेस विमा हा काही दिवसाभृता भरला होता त्याच्यानंतर ते त्यांनी दोष्टी आल्यानंतर तो बंद केला तर तो दोष तो बँकेत जाईल तो ठेवीदारांचा नाही तर ते निश्चित तर ठेवीदारांचा न्याय मिळेल सर म्हणजे मग हॅलो अपक्ष उमेदवार जे आहेत ना दोन हजार दहाला बँक बंद झाली त्यांना माझे दोन प्रश्न आहेत की तुमचं योगदान काय तुमचं योगदान काय आणि कोणाला धरणासाठी आमदार सुरेश लडांच्या बरोबर संतोष भुई कर्ज तुरून मुंबईला मंत्र्यात पायी जाऊन माझ्या पायाला फोड आले होते अलग लक्षात म्हणजे कोणाच्या जीवावर कोणाची जी मजा काय म्हणजे धरण उशाला कोरडा आमच्या कशाला आम्हाला काय त्याचा पाहिजेचा लाभ मिळाला नाही फोडे येऊन सुद्धा आणि आम्हाला त्याची काय अपेक्षा पण नाही पण बँकेच्या बाबतीमध्ये अपक्ष उमेदवारी घेतलेला जो मुद्दा आहे त्यांना घरवायला कधी आला दोन हजार दहा ला तुम्ही कुठे होता तो तीव्र संघर्ष केलेला आहे मी माझं त्याच्यामध्ये तुम्ही असेल बोला ज्यांनी फॉर्म भरला होता त्या किरण ठाकरेंची भेट आमदार साहेबांबरोबर झालेली आहे त्याचबरोबर इथे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा भेट झालेली आहे त्यांनी संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे तुम्ही त्यांची पत्रकार परिषद जर बघितलं असेल तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही महायुतीचं काम करू आणि त्यांच्याबरोबरचे सगळे कार्यकर्ते आता प्रचारामध्ये तुम्हाला दिसले असतील सगळ्या पत्रकारांनी कव्हरेज केलेलं आहे संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्णपणे आता आमदारांच्या बरोबर आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा हा भारतीय जनता पार्टीचा असेल महायुतीचे उमेदवार कोण आहेत तुम्हाला दुसरं कोणी उमेदवार इथे दिसतोय का महेंद्र काय का संघर्ष असतो आता राजेश लाड यांनी राजकीय संघर्ष राजकीय संघर्ष एका दिवसात संपत नाही आणि जो त्यांनी भूमिका घेतली होती की आम्ही लढणारच त्या भूमिकेनंतर त्यांना या प्रक्रियेत यायला काय वेळ लागणार आहे हे पत्रकारांना चांगल्या प्रकारे कळतय उघड भूमिका एक विरोधाची घेतल्यानंतर त्या भूमिकेत येणं किती कठीण असतं परंतु कार्यकर्त्यांच्या रूपाने त्यांच्या बरोबरचे सर्वच सहकारी तुम्हाला त्यांचे सहकारी पण माहिती सर्व सहकारी प्रचारात दिसत आहेत सर्व सहकारी जोरात काम करतायत हे सगळं दिसत आहे आता शंका घेण्याचं कुठलंही कारण नाही तरीही तुम्ही ज्या शंका उपस्थित करताय त्या तुम्हाला निवडणुकीपर्यंत सर्व निरसन झालेलं दिसेल आणि मला मी जसं सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा सिंहाचा वाटा असेल मी तुम्हाला सांगतो की प्रचारामध्ये जिल्हाध्यक्ष एक कबूल करतील की शिवसेनेच्या बरोबरीने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इथे उतरलेला आहे सुरेश, ला सुरेश लाड यांनी प्रकृतीच्या कारणामुळे अनेक वेळेला ते तिथे दिसत नसतील परंतु त्यांचे सहकारी इथे चव्हाण साहेब बसलेले आहेत राजेजी लाड आहेत हे सुरेश लाड साहेबांचे प्रतिनिधी म्हणून सतत तिथे आहेत शिवाय लाड साहेबांनी स्वतः आमदार साहेबांना आशीर्वाद दिलेला आहे फॉर्म भरण्याच्या आधी लाड साहेबांची आणि आमदार साहेबांची भेट झाली त्यामध्ये त्यांनी लाड साहेबांनी सांगितलेलं ला आहे की आम्ही आहोत त्याचबरोबर मी आ, राजेश लाड यांना विनंती करेल की त्यांनी लाडसाहेबांची संपूर्ण भूमिका सांगा अगदी स्पष्टपणाने मी सांगितलं की अगदी जाहीरपणाला सांगायला हरकत नाही परवा एक आमचा अडी तर आमचे भाऊ त्या मेहलच्या ठिकाणी भाऊ होते थोडासा त्रास झाला आता पुन्हा हॉस्पिटलला काल दिवसभर हॉस्पिटलला होतो आजही भाऊ पुन्हा हॉस्पिटलला त्या ठिकाणी डॉक्टर गंगवाल यांच्याकडे ऍडमिट तब्येत बरी नसल्यामुळं सारा याच्यामध्ये परंतु उद्याकडे डिस्चार्ज झाला आजच्या सभेला सुद्धा ऍडमिट असल्यामुळे त्या ठिकाणी सभेला सुद्धा परंतु उद्याचा डिस्चार्ज मिळाला शेवटच्या संपूर्ण आदेश या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना आहे त्यामुळे असं कुणीही किंतू परंतु न मागता सर्वच कार्यकर्ते प्रचंड आमदार महेंद्र धुर्वे यांच्या सोबत कामाला प्रत्यक्ष प्रचारामध्ये उतरलेला आहे त्यांना एकदा सांगा की हा चौरशी पानाचा जो अहवाल आहे तो वाचा आणि कदाचित दोन दिवस अजून आहेत अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता प्रचार बंद होईल दोन पत्रकारचे दोन शिवसेनेचे आणि दोन त्यांचे बोलवा माझ्या गाडीमध्ये आपण त्यांना सगळ्यांना जिथे जिथे कामं सुरू आहेत जी जी चौऱ्याऐंशी पानांची याच्यावरती आम्ही छापलेले त्याच्यावर तर सविस्तर बंद खोलीमध्ये किंवा ओपन ग्राउंडमध्ये आपण चर्चा करू

कोणताही व्यवसाय उभारताना व्यवसाय मोठा करताना आपला व्यवसाय वृद्धीगत करत असतो आत्ताच्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अगदी बरोबर आहे मी सुद्धा त्या कर्जदारामध्ये सहभागी आहे हे तुम्हाला जाहीरपणाला सांगतो कर्ज ही गोष्ट कर ही, ही बँकेची सदृश्य गोष्ट आहे आणि बँकेच्या ज्या काही नियम अटी आहेत ए आर त्या ठिकाणी बोलावून त्या ठिकाणी नोटीसद्वारे सांगितलेलं त्या ठिकाणी त्याला प्रसिद्धी मिळाली परंतु जी वस्तुस्थिती आहे ती मान्य करण्यात त्या ठिकाणी कमीपणा कसा करावा ती गोष्ट खरी आहे विरोधकांचं काम करतील त्या आम्हाला फारशी काही चिंता करण्याचे अजिबात कारण नाही पार्ले कंपनीच्या पार्ले कंपे कम, कंपनीच्या मॅनेजर बरोबर मी बरोबर चर्चा केली एका पाच दहा कामगारांचा प्रश्न होता अनेक ठिकाणी युनिट आहे या ठिकाणी चालू असलेल्या युनिटमध्ये प्रोडक्शन काढत असताना त्यांना त्यांचा तालमेल किंवा त्यांना प्रॉफिट होत नाही अशी त्यांनी माझ्याकडे मत व्यक्त केलं आणि ते मत व्यक्त करत असताना इथे तयार होणारा जो माल त्यांच्या होणार आहे परंतु या स्तरावरती आता आचारसंहिता सुद्धा आहे आणि तो आत्ताच प्रश्न आचारसंहितेमध्ये आता तो समजला आताच आहे का तो चार वर्षापूर्वीचा का दोन वर्षापूर्वी राजकारणामध्ये आणि निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत परंतु ह्या तेवीस तारखेच्या नंतर कंपनी आणि राज्य शासन सीएम साहेबांच्या बरोबर तो चर्चा करून तो जास्तीत जास्त कंपनीला पॉझिटिव्ह थिंकिंग सुरुवात कंपनी सुरू कशी राहील त्या बाबतीमध्ये आमदार साहेब प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहेत निवडणुकीचा आमदारांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेऊन सतत प्रशासनाबरोबर सुद्धा त्या ठिकाणी कंपनीच्या बरोबर बोलत आहेत परंतु तेवीस तारखेनंतर प्रामुख्याने मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे सारे पदाधिकारी आणि आमदार साहेब सुद्धा प्रामाणिकपणे त्या प्रश्नाकडे आम्ही जाणीव करून एक काढली सिक्युरिटी मध्ये कामगार होते परंतु ती कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे, करना। हे करना। करना तर आपण मान्य करणार त्या कंपनीला कोणतरी मालक आहे हे पण आपण मान्य करणार परंतु त्या प्रशासनाबरोबर आता ज्या पद्धतीने कामगारांना त्रास देण्याचं बंद करताय आणि कंपनी अवसानात निघाले म्हणून ते त्या ठिकाणी आता आहेत परंतु तेवीस तारखेच्या नंतर पहिला प्रश्न कुठला असेल तो त्या कामगारांच्या बाबतीमध्ये असेल आता या ठिकाणी बराचसा वेळ पत्रकार परिषदेला शेवटचा प्रश्न करतो मी तुम्हाला शेवटचा प्रश्न असा आहे उमेदवार झाली त्यानंतर आजकाल दावा केला की पुन्हा जो उमेदवार आहे तो डॉक्टर प्रकारे आज निरंडी लढत असं चित्र आहे तर महायुतीची लढाई ही दोघांबरोबर नाही त्यांची त्यांच्यातच लढाई चालू आहे दोन नंबरला कोणी लढायचं आणि तीन आम्ही पन्नास हजार मताधिक्य अधिक मताने ज्या दिवशी आमच्या समोर दोन उमेदवार ज्या वेळेला आले त्यावेळेस इथल्या मतदार मतदारसंघातल्या मतदारांनी ठरवले की आमदार साहेब पन्नास हजार घेऊन निवडून येतील त्याच्याबद्दल त्यांनी दोन नंबर तीन नंबर साठी त्यांचं सा चाललेला कार्यक्रम आहे आम्ही त्यांच्यावर दुर्लक्ष करतोय बोला होता त्यांनी ला तो हा कोणी आता बघा कोणी काय केलं तर काय आता बघा दोघांना पण प्रतिस्पर्धी कोण वाटतो आम्ही वाटतो महायुती वाटते त्याच्यामुळे काय झालं तर ते आमच्यावरतीच आरोप करणार बरोबर आहे तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा जो कोण असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण आहे ओके आता सर्व पत्रकार बंधूंनी या ठिकाणी उपस्थित राहिले प्रश्न विचारले तुमच्या प्रश्नाची आम्ही उत्तर दिली आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे आणि मी सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्याच्या अगोदर उद्या सकाळी बरोबर नऊ वाजता श्री स्वामी समर्थ मठ फळरी या ठिकाणी कर्जत शहराची या ठिकाणी आमदार साहेबांचा प्रचार रॅली ग्रामीण करून संध्याकाळी साडेसात वाजता टिलक चौकामध्ये महायुतीची कॉर्नर सभा त्या ठिकाणी होणार आहे मी आजच सर्व पत्रकार बांधवांना निमंत्रित करतो आणि त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी यावं आणि आज तुम्ही महायुतीची भूमिका आम्ही मांडलेली आहे ती सर्व मतदार नागरिक आणि जनतेसाठी तुम्ही उत्कृष्टपणे मांडणी करा एवढे मी या ठिकाणी बोलून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र